नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज कोपरी मार्केटमधून आणल्यात आम्ही शेवंड्या. त्या किती छान आहेत आणि मोठ्या आहेत. सगळ्याच मोठ्या नाही आहे, अगदी दोन मोठ्या आहेत आणि बाकी अगदी छोट्या छोट्या आहेत, पण ह्याच्यापेक्षाही मोठ्या शेवंडी असते. तर बघा हे अगोदर साफ कसं करायचं ते आपण बघूया. तर बघा अगोदर जे हे पाय आहेत ना, हे मी अगोदर काढून घेते. अगदी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. तर बघा हे असे मी दोन तुकड्यामध्ये कट करून घेते. अशाच सगळ्या आहेत ना मी अगोदर साफ करून घेते. मंडळी व्हिडिओ आपण नेहमी बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल आणि सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की मी काय करतेय. खरं म्हणाल ना तर हा मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे, अगदी आवडीने खाल्ला जातो. तर बघा आता ह्या सगळ्या मी अगोदर साफ करून घेते. साफ करून घेतल्यानंतर आपण परत भेटूया. तर बघा आता ह्या कापून झालेल्या आहेत, आता छान अशा धुवून घेते. हे भाग मी काढलेला नाही कारण ह्याच्यामध्ये मांस असतं, ते खाता येतं मुलांना व्यवस्थित. तर बघा आता हे स्वच्छ धुवून घेते अगोदर. तर बघा आपल्या शेवंड्या कापून झालेल्या आहेत, धुवून स्वच्छ झालेल्या आहेत. आता ह्याला आहे ना फक्त पाच मिनटं बाजूला करून ठेवते, थोडंसं अगदी कोकमाचा रस लावून. अगदी बघा थोडासा कोकमाचा रस लावते. तर बघा कोकमाचा रस लावल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तर बघा साहित्य घेतलंय, एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे आणि एक कांदा घेतलाय. तर अगोदर आहे ना कांदा फोडून घेते. बघा खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे. बघा अगदी कमी साहित्य आहे. इकडं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण घेतले, आल्याचा एक तुकडा घेतला आहे, मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि हिरव्या मिरच्याच आहेत, पण त्याच्यामध्ये ज्या लाल झालेल्या मिरच्या होत्या त्या मी लाल अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तर अगोदर हे आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचंय. अगोदर बघा खोबरं जे घेतलंय भाजून ते टेचून घेतेय.
बघा आपलं खोबरं साधारण टेचून झालेलं आहे. आता जो कांदा भाजून घेतलाय तो कांदा, मिरची, अद्रक, लसूण हे जे घेतलंय हे सगळं टाकून असं मस्त टेचून घेते. त्याचबरोबर बघा मिरची जी घेतली आहे ती सुद्धा अशी छान टेचून घेते याच्याबरोबरच. तर बघा आता हे सगळा मसाला आहे ना तो अगोदर करून घेते. तर बघा आल्याचा तुकडा सुद्धा असा ह्याच्याबरोबरच आपल्याला मस्त वाटून घ्यायचंय. जितकं आपल्याला बारीक वाटता येईल ना तितकं वाटून घ्यायचंय. पण जर आपण पाट्यावर जर वाटत असो तर आपलं इतकं काही मिक्सरसारखं बारीक होत नाही, पण पाट्यावरची चव आहे ना ती मात्र अप्रतिम येते. अगदी असं वाटतं की आपला आई किंवा आजीच्या चवीचं आपण अन्न जेवत आहोत. बघा हा पूर्ण मसाला आता मी करून घेते. बघा थोडासा पाण्याचा वापर केलाय आणि आता हे छान असं बारीक करून घेते. तर बघा मसाला तर पूर्ण असा वाटून झालेला आहे, पण एवढा मसाला मी वापरणार नाहीये. मी अर्धा मसाला आहे ना तो काढून ठेवते बघा, आणि एवढाच मसाल्याचा वापर करणार आहे. बघा साहित्य आपण हे जे वाटप केलेलं आहे ते वापरते. त्याच्यानंतर मीठ घेतले चवीनुसार, आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद घेतलेली आहे आणि आपला हा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. मग मित्रांनो कोणाला जर हा मसाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, तुम्ही ऑर्डर करू शकता. तर बघा आता आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे आणि आपण ज्या घेतलेल्या आहेत शेवंड्या त्या. तर बघा तेल थंड असतानाच अगोदर हळद टाकते. आपला जो शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो टाकते. लगेचच आपण जो मसाला करून घेतलाय म्हणजे वाटप करून घेतलंय ते टाकते.
तर बघा आपला मसाला किती जबरदस्त फ्राय झालेला आहे. आता बघा ते चवीनुसार मीठ घेतलंय, ते मीठ टाकते. मीठ हे आपल्या कमी जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. मसाल्याचं पाणी जे निघाले तेच पाणी टाकते. तर बघा तवंग किती छान आलेला आहे, तेल आपलं छान असं बाजूला झालेलं आहे आणि मसाला बघा किती जबरदस्त फ्राय झालेला आहे. आता बघा इकडे मी आंब्याची फोड घेतली, म्हणजे दोन तुकडे घेतले, ते टाकते. बघा आपला मसाला किती छान परतला गेलाय. आता ज्या मी शेवंड्या घेतल्या त्या शेवंड्या मी याच्यात टाकून घेते. बघा आपल्याला मस्त अशा या फ्राय करून घ्यायच्या. फ्राय झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं असंच ठेवून नंतर आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. बघा शेवंड्यांचा कलर सुद्धा असा छान, शेवंडी म्हणजे काय मोठी कोळंबी आहे आणि याचा कलर सुद्धा बघा आता बदली होत चाललाय. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला आणखीन कोणती recipe हवी असेल तर नक्की मला आवर्जून सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आता बघा याच्यामध्ये पाणी टाकून घेते. कच्च्या कैरीऐवजी तुम्ही कोकमाचा सुद्धा वापर करू शकता. बघा आता हे छान असं शिजवून देते.
मी पाण्याचा वापर थोडासा जास्त केलाय कारण ते शिजली पण पाहिजे आणि आपल्याला हे भाताबरोबर असं मस्त खाता आलं पाहिजे, त्याच्यामुळे बघा थोडासा पाण्याचा वापर मी जास्त केलाय. तर बघा आता आपल्याला हे छान असं शिजवून द्यायचंय, फुल गॅसवरच शिजवतीये. तर बघा शेवंडीचा रस्सा आपला किती छान तयार झालेला आहे, अगदी पाहिजे तसा बघा, कारण हा आपल्याला भाताबरोबर खायचा आहे. सुगंध म्हणाल ना तर एक नंबर. आहा, गॅस बंद करते आणि एक दोन मिनिटच बघा ठेवून देते. तर बघा रशाला कलर सुद्धा किती जबरदस्त आलेला आहे. मंडळी हा कलर म्हणाल ना तर हा कलर कुठला टाकलेला नाहीये, हा आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचाच कलर आहे. बघा किती अप्रतिम झालेला आहे रस्सा. काढून घेऊया आपण एक एक. मंडळी आज बनवलेली झणझणीत शेवंडीचा रस्सा ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक बरोबर आहे ना हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन तुम्हाला वाटलं तर नक्की आवर्जून प्रेस करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा शेवंडी खाण्यासाठी ना अतिशय सुंदर लागते आणि काढायचं म्हटलं ना तर बघा किती सहज निघते अगदी. मुलांना हा बाऊ असतो ना, म्हणजे हा मऊ मऊ कोळंबी खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम लागते आणि मुलांनाही खूप आवडते. तर बघा किती छान निघालेला आहे, किती परफेक्ट शिजलेली आहे.